टिंबटिंब असे करतात. आता पंचवीसचे अचूक लेखन आपल्याला शोधायचं आहे, पंचवीस, आणि हे रोमन संख्या चिन्हात आपल्याला लिहायचं आहे. तर पंचवीस म्हणजे वीस आणि पाच. आता वीस ला किती वापरलं जातं आणि पाच साठी काय वापरलं जातं ते आपल्याला शोधून मग पर्याय उत्तर प्रश्नाकडे जावं लागेल. पर्याय पहिला दिलाय फी पाच वेळा दिसते, दुसरा पर्याय एक्स एक्स व्ही, तिसरा आहे एल एक्स एल, चौथा पर्याय डबल एक्स एल. आता एक लक्षात घ्या, फी पाच वेळा कधीच येत नाही, म्हणून पहिला पर्याय आपला अगोदरच चूक दिसेल. राहिला प्रश्न राहिलेल्या तीनामध्ये आता ते उत्तर आपण शोधायचं आहे. तर आपण याच्या दृष्टीनं स्पष्टीकरण पाहूया कसं आहे. आता पंचवीसचं लेखन कसं केलं जातं तर वीस आणि हे पाच म्हणजे एक्स एक्स व्ही. मग एक्स एक्स व्ही कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय तर पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला अचूक लेखन दिसेल. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, पंचवीसचे अचूक लेखन. आता प्रश्न दुसरा पाहूया. प्रश्न दुसरा आहे, घड्याळात बारा वाजले हे रोमन मध्ये कसे लिहितात किंवा टिंबटिंब असे लिहितात. आता घड्याळात बारा वाजलेत, बारा हा अंक रोमन मध्ये कसा लिहिला जातो त्याच्याविषयी आपल्याला माहिती पाहिजे आणि मग ते उत्तर पर्यायातनं शोधायला लागेल. आता पहिला पर्याय दिला एक्स ट्रिपल I, दुसरा आहे I X double I, X X double I आणि एक्स डबल I. आता एक लक्षात घ्या की I x म्हणजे नऊ आहे आणि नऊ नंतर दोन असं कधीच नसतं, म्हणजे हा पर्याय चुकीचा, असं लेखन कोणतीच संख्या आपण असं लिहित नाही. राहिलं उत्तर आपलं पर्याय एक, तीन आणि चार मध्ये कोण आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये पाहूया. आता बाराचं लेखन आपण कसं करतो, दहा आणि दोन, एक्स डबल I. मग एक्स डबल I कोणत्या पर्याय आहे तर पर्याय क्रमांक चार मध्ये आहे, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार एक्स डबल I हे उत्तर आपलं योग्य असेल, बाराचं अचूक लेखन. आता तिसरा प्रश्न आपला असेल, अजिमने तेरा रुपयांचा एक पेन व पाच रुपयांची एक पेन्सिल घेतली व तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले. आता अजिमने तेरा रुपयाचे एक पेन, पाच रुपयाची एक पेन्सिल, एकूण किती रुपये खर्च झाले? आता तेरा आणि हे पाच मिळून अठरा रुपये होणार आहेत. मग अठरा रुपये कोणत्या पर्यायामध्ये अठरा लिहिले रोमन संख्या चिन्हामध्ये ते पाहावे लागेल. आता पहिला पर्याय X X V triple I, X V I, X V triple I, X X I V. आता आपलं उत्तर काय आहे बघूया आपण.
प्रश्न कसा आहे, तेरा आणि पाच अठरा लेखन शोधायचं आहे. तर तेरा व पाच यांची बेरीज मिळून होणार आहे अठरा. अठराचं लेखन दहा आणि आठ, दहासाठी एक्स, आठसाठी व्ही ट्रिपल I, म्हणून एक्स व्ही ट्रिपल I किंवा I I I असं अठराचं लेखन होईल. मग असं लिहिलेलं कुठे संख्या कोणत्या पर्यायात दिसते, तर पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला दिसेल एक्स व्ही ट्रिपल I. आपण मगाशी पाहिलं की संख्या लिहिताना त्याची फोड करून जर ओळखायला लागलो, मी आता बऱ्याच वेळा वाचताना किंवा समजावून देताना मी बोललो बघा, अठरा लिहिताना दहा आणि आठ लिहायचं आहे, म्हणून फोड केली की लक्षात येतं की दहाला काय म्हणायचं आणि आठला कोणता अंक वापरायचा. याच्यासाठी आपल्याला आपण दुसऱ्या भागामध्ये रोमन संख्या चिन्हांची ओळखमध्ये पाहिले की कशा कशा रोमन संख्या लिहिल्या जातात, त्याचे नियम कसे आहेत, तर ते आपल्याला अचूक कळलं की हा यावरचे प्रश्न चुकणारच नाही, अचूक उत्तर आपल्याला सापडेल. तर आत्ताच्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, X V I I I. चौथा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न आहे व्ही एल एक्स सी या संख्या चढत्या क्रमाने लिहा. आता चढता क्रम म्हणजे कशाला म्हटलं जातं ते आपल्याला अगोदर समजून घ्यायला लागेल. हे चढता क्रम म्हणजे लहानापासून मोठ्याकडे जायचं आहे, उतरता क्रम म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे यायचं आहे. आता इथं चढता क्रम विचारलाय, एक मात्र गडबड करायची नाही, कोणता क्रम विचारलाय बघायचा. चढता क्रम विचारलाय तर चढत्या क्रमामध्ये मोठी संख्या अगोदर नसते तर लहान संख्या आधी असते. मग आपण या प्रत्येकाची किंमत आपल्याला माहित पाहिजे आणि मग आपण उत्तराकडे जाणार आहोत. पर्याय एकदा नीट बघून घ्या, कोणतं उत्तर असेल बघा एकदा विचार करून, मग आपण प्रश्नाच्या स्पष्टीकरणाकडे जाऊया. प्रश्न कसा आहे बघा. आता व्ही एल एक्स सी ह्यांची किमती अगोदर बघूया. आता व्ही म्हणजे पाच, एल म्हणजे पन्नास, एक्स म्हणजे दहा, सी म्हणजे शंभर. आता चढत्या क्रमामध्ये सगळ्यात लहान अगोदर असते. मग या पर्यायामध्ये सगळ्यात लहान कोण आहे, तर सगळ्यात लहान असेल व्ही ची किंमत, म्हणून व्ही आपलं पहिल्या नंबरला दिसेल. व्ही नंतर थोडं मोठं कोण आहे, तर एक्स ची किंमत आहे, एक्स दोन नंबरला आलं. त्यानंतर पन्नास येईल, पन्नास म्हणजे एल तीन नंबरला घेतलं. सगळ्यात मोठी संख्या सी असेल म्हणून सी आपण शेवटी घेतलं. तर चढत्या क्रमानुसार व्ही एक्स एल सी असं अचूक लेखन तयार होईल, व्ही एक्स एल सी. मग ह्या हे उत्तर कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय, तर हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिसतंय. व्ही एक्स एल सी हा आपला चढता क्रम असेल दिलेल्या संख्यांचा, आणि या पद्धतीने चौथ्या पर्यायात उत्तर आपल्याला सापडेल.
आता पुढचा पाचवा प्रश्न एकदा नीट बघा. एल वजा एक्स व्ही बरोबर किती? एल वजा एक्स व्ही बरोबर किती? आता ह्या प्रश्नाचं पर्याय पण दिलेत, एक्स एक्स व्ही, दुसरा पर्याय एक्स एल व्ही, तिसरा पर्याय एल एक्स व्ही, चौथा पर्याय एक्स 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 व्ही. आता या प्रश्नामध्ये आपल्याला जे जे समीकरण दिले किंवा जे उदाहरण दिले त्याच्या किमत्या माहीत पाहिजे, तर मग क्रिया काय दिले बघूया. तर एल म्हणजे पन्नास, त्यातनं आपल्याला एक्स व्ही वजा करायचं. एक्स व्ही, एक्स म्हणजे दहा आणि व्ही म्हणजे पाच, म्हणजे पंधरा वजा करायचा आहे. आता स्पष्टीकरण बघूया. एल म्हणजे पन्नास, इथं एल दिलंय, एक्स व्ही, एक्स व्ही म्हणजे पंधरा, आणि ह्यांची क्रिया करायची आहे, ह्यांची क्रिया करायची आहे वजा, म्हणजे एल पन्नास वजा पंधरा म्हणजे एल वजा एक्स व्ही म्हणजे पन्नास वजा पंधरा. आता पन्नासातनं पंधरा गेले पस्तीस राहिले. मग पस्तीस कसं लिहिलं जातं? तीस पाच, तीस साठी तीन एक्स घ्यायचं, पाच साठी व्ही, म्हणून पस्तीसचं लेखन तयार होईल एक्स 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 व्ही. आता हे कोणत्या पर्यायामध्ये असं दिसतंय? तर पर्याय क्रमांक चार मध्ये दिसेल आपल्याला इथं, म्हणून याचं उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक चार. बघा इथं क्रिया करायची आहे आणि व्यवस्थित क्रिया करून उत्तराकडे जायचं. अशाच पद्धतीनं थोडं वेगळे क्रिया असणार गणित असतं बघा. प्रश्न आपण सहाव्याकडे जाऊया. एक्स अधिक एक्स व्ही अधिक डबल एक्स बरोबर किती? आता याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. एक्स म्हणजे किती? दहा. X V, X V, X म्हणजे दहा आणि हे पाच, पंधरा, डबल एक्स म्हणजे वीस, तर दहा अधिक पंधरा अधिक डबल एक्स ह्याचं आपल्याला उत्तर शोधायचं आहे. आता उत्तर बघूया, पर्याय बघा एकदा, triple X V, X L V, L X V, L V. आता याचं उत्तराचं स्पष्टीकरण बघूया. एक्स म्हणजे दहा, इथं दहा लिहिलं, अधिक एक्स व्ही म्हणजे पंधरा, अधिक डबल एक्स म्हणजे व्ही, वीस झाले. आता दहा, पंधरा आणि वीस यांची बेरीज, दहा आणि पंधरा पंचवीस, पंचवीस आणि वीस पंचेचाळीस. आता पंचेचाळीस लिहिताना कसं लिहायला पाहिजे? चाळीस आणि पाच, चाळीससाठी एक्स एल, पाचसाठी व्ही, म्हणजेच उत्तर आपलं असेल एक्स एल व्ही. आता हे कोणत्या पर्यायात आहे? तर पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला दिसेल एक्स एल व्ही, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन एक्स एल व्ही. आता एक लक्षात घ्या, चाळीस लिहिताना एक्स एल असं लिहिलं जातं, आपण दुसऱ्या भागात ते पाहिले लेखन चाळीसचं कसं करतात.
आता पुढचा सातवा प्रश्न आहे, एक्स अधिक एक्स व्ही वजा एक्स आय बरोबर किती? आता एक्स व्ही हे कंसात अधिक एक्स अधिक एक्स व्ही कंसात दिले वजा एक्स आय. आता इथं पदावलीसारखं आपल्याला अगोदर कंसातली क्रिया करावी लागेल आणि मग पुढं एक्स आय वजा करावं लागेल. त्याचे पर्याय पण दिले आहेत, एक्स व्ही, दुसरा पर्याय एक्स आय व्ही, तिसरा पर्याय एक्स व्ही आय, चौथा पर्याय एक्स आय एक्स. तर ह्या हा प्रश्न नीट बघून घ्या, सोडवायचा प्रयत्न करा. बघा आपण उत्तराकडे जाऊया. आता याचं उत्तर बघा कसं शोधायचं. आता कंसामध्ये एक्स अधिक एक्स व्ही म्हणजेच दहा अधिक पंधरा तयार झाले, हे कंसात आहे, वजा एक्स आय, एक्स आय म्हणजे अकरा, म्हणजे दहा अधिक पंधरा कंस पूर्ण वजा अकरा. आता एक्स दहा अधिक पंधरा, आता दहा आणि पंधराची बेरीज किती होते तर पंचवीस होते, वजा अकरा वजा अकरा, पंचवीसातनं अकरा गेले चौदा राहणार, चौदा म्हणजे दहा आणि चार, दहासाठी एक्स आणि चारसाठी I V, म्हणजेच चौदाची किंमत तयार होईल X I V. X I I V म्हणजे दहा आणि चार चौदा, हे पर्याय क्रमांक दोन मध्ये याचं उत्तर सापडेल, म्हणून उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक दोन एक्स आय व्ही. आता पुढचा आठवा प्रश्न. आता प्रश्न काय आहे बघा, एक्स अधिक एक्स व्ही अधिक एक्स एक्स बरोबर किती? आता ह्याचं उत्तर शोधूया आपण काय आहे ते. आता एक्स म्हणजे दहा, हे पंधरा, हे वीस, किती होते बघूया आणि ते उत्तराकडे जाऊया आपण. प्रश्न कसा आहे बघा, एक्स म्हणजे दहा, दहा आणि पंधरा वीस, आणि दहा पंधरा आणि वीसची बेरीज पंचेचाळीस, एक्स एल व्ही हे आपलं पर्याय क्रमांक दोन असेल. तर हा प्रश्न आपण मागच्या वेळेस पण पाहिलाय, तोच आपण इथं परत रिपीट करतोय. आता प्रश्न नववा बघूया. रोमन संख्या चिन्हानुसार यम वजा डी भागिले एल बरोबर किती? आता यम वजा डी भागिले एल आहे. आता यम ला किती म्हटलं जातं एक हजार, वजा डी ला काय म्हटलं जातं पाचशे, भागिले एल म्हणजे पन्नास. आता याचं उत्तराकडं आपल्याला पर्याय पहिला दिलाय दहा, दुसरा नव्वद, तिसरा आठ, चौथा नऊशे नव्वद. आता ह्याचं प्रश्न नीट बघा, क्रिया आपल्याला करावी लागणार आहे. आता आपण स्पष्टीकरण बघूया प्रश्नाचं. आता यम म्हणजे एक हजार, वजा डी वजा पाचशे भागिले एल आय भागिले पन्नास. आता एक लक्षात घ्या, पदावलीसारखंच हे पण सोडवावं लागेल, अगोदर भागाकार क्रिया करावी लागेल, म्हणून पाचशे भागिले पन्नास आधी होईल. आता पाचशेला पन्नास न भागलं की दहा उत्तर येईल आणि एक हजार आहे असं आपण इथं घेतो, एक हजार वजा दहा आलं. आता हे दहा कुठून आलं तर हे दहा आलं ह्या क्रियेमधून. आता एक हजार मधनं परत दहा वजा करावे लागेल, एक हजार मधनं दहा गेले नऊशे नव्वद राहिले. आता नऊशे नव्वद लिहिताना नऊशे साठी काय लिहिलं जातं, नव्वद साठी काय लिहिलं जातं, ते रोमन संख्या चिन्हामध्ये विचार करावा लागला असता. पण इथं आपल्याला पर्यायामध्ये रोमन संख्या चिन्ह दिलं नाही, तर डायरेक्ट आपल्याला अंकामध्येच उत्तर आहे. म्हणून नऊशे नव्वदचं लेखन पर्याय क्रमांक चार मध्ये दिसेल आपल्याला. तर पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे दहावा, आपण बघूया. दहावा प्रश्न काय आहे की रोमन संख्या चिन्हानुसार एक्स व्ही डबल I अधिक एक I x वजा I V अधिक सी बरोबर किती. आता एक लक्षात घ्या, एक्स व्ही डबल I म्हणजे किती, तर दहा आणि हे सात, सतरा तयार झाले. अधिक I x म्हणजे किती, नऊ, वजा I V म्हणजे किती, चार, अधिक सी म्हणजे शंभर. ह्या सगळ्यांची क्रिया आपल्याला ह्या प्रश्नामध्ये करावी लागणार आहे. मग उत्तराचा पर्याय पण दिलाय, बहात्तर, एकशे बावीस, पाचशे बावीस, एक हजार बावीस. आता उत्तर आपलं कुठलंही बघायला लागेल आपण ह्या चारीपैकी. बघा आता स्पष्टीकरण जाऊया. एक्स व्ही डबल I म्हणजे सतरा, I x म्हणजे नऊ, I V म्हणजे चार आणि सी म्हणजे शंभर. आता यांची क्रिया करूया. सतरा आणि नऊच्या आधी क्रिया तयार होईल, तर त्याचे उत्तर येईल सव्वीस, वजा चार, इथं वजा चार आहे, अधिक शंभर, अधिक शंभर लिहिलं. आता सव्वीस आणि चारची वजाबाकी होईल, सव्वीसातनं चार गेले बावीस आणि हे अधिक शंभर, बावीस आणि शंभरची बेरीज एकशे बावीस झाली. आता पर्याय कुठं आहे बघा एकशे बावीस, तर पर्याय क्रमांक एक मध्ये दिसेल एकशे बावीस, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन एकशे बावीस. आता पुढचा अकरावा प्रश्न, रोमन संख्या चिन्हानुसार एक्स एल चे अचूक लेखन लिहायचं आहे. एक्स एल बरोबर किती? आता एक्स म्हणजे दहा, एल म्हणजे पन्नास. आता एलच्या पाठीमागे एक्स लिहिल्यामुळे ते वजा होते पन्नासातनं, म्हणजे चाळीस. आता पर्याय पहिला चाळीस आहे, साठ आहे, तीस आहे, पंचेचाळीस आहे. तर याचं उत्तर कोणतं बघूया आपण. एक्स एल म्हणजे चाळीस. आपण दुसऱ्या का तिसऱ्या प्रश्नामध्ये पाहिले एक्स एलला काय म्हटलं जातं, किंवा आपण दुसऱ्या भागामध्ये लेखनामध्ये पाहिले की चाळीसचं लेखन एक्स एल करतात, म्हणून एक्स एल उत्तर असेल पर्याय क्रमांक एक मध्ये. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघूया आता. पुढचा प्रश्न आपला बारावा असेल. आता पुढचा प्रश्न कसा आहे, रोमन संख्या चिन्हानुसार एल रोमन संख्या चिन्हानुसार L X X X I X बरोबर किती. आता एल म्हणजे काय, हे तीन वेळा एक्स दिसतंय, नंतर I x ला काय म्हटलं जातं ते आपल्याला पाहून मग उत्तराकडे यायला लागेल. पहिला पर्याय एकोणनव्वद, दुसरा आहे एकोणऐंशी, तिसरा नव्याण्णव, चौथा सत्याऐंशी. आता उत्तर बघूया आपण काय. आता एल म्हणजे पन्नास, हे एक्स दहा, पन्नास आणि दहा साठ, परत एक एक्स आहे सत्तर, परत एक एक्स आहे ऐंशी, ऐंशी आणि I x म्हणजे नऊ, ऐंशी आणि नऊ म्हणजे एकोणनव्वद तयार झाले, म्हणून आपलं उत्तर असेल एकोणनव्वद, पर्याय क्रमांक एक असेल. उत्तराचा पर्याय क्रमांक आपला एक मिळाला. आता पुढचा तेरावा प्रश्न आहे. जसं आपण चढत्या क्रमाचं या पद्धतीचे उदाहरण पाहिलं होतं, आता इथं कोणत्या प्र-, काय प्रश्न आहे बघूया आपण. D M X L I C या रोमन संख्या चढत्या क्रमाने लावल्यास, सॉरी उतरत्या क्रमाने लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्याची बेरीज, शेवटच्या संख्याची बेरीज किती असं विचारलंय, पहिल्या आणि शेवटच्या संख्यांची बेरीज. आता ह्याचा आपल्याला काय करावं लागेल, उतरत्या क्रमाने मांडणी करावी लागेल ह्या संख्यांची. ह्या प्रत्येक संख्येला काय म्हटलं जातं हे शोधावं लागेल आणि मग उत्तराकडे आपल्याला यायचं आहे. आता याचं स्पष्टीकरण बघण्या अगोदर पर्याय बघा, एक हजार एक, दुसरा पर्याय पाचशे दहा, तिसरा पर्याय दहा हजार एक, चौथा पर्याय एक हजार दहा. आता उत्तराकडे, आता इथं D M X L I C ह्या संख्यांच्या किमती आपण बघूया काय आहे. डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे एक हजार, एक्स म्हणजे दहा, एल म्हणजे पन्नास, आय म्हणजे एक, सी म्हणजे शंभर.
आता यांचे कोणत्या क्रम आहे तर उतरत्या क्रमाने मांडणी करायची. तर उतरत्या क्रमाने मांडणी करताना सगळ्यात मोठ्या अगोदर येते. सगळ्यात मोठं कोण आहे तर यम आहे. यम सुरुवातीला आलं. दोन नंबरला यम पेक्षा लहान कोण जरा तर पाचशे असेल. पाचशे पेक्षा थोडं लहान कोण तर शंभर, शंभर पेक्षा लहान कोण पन्नास, म्हणून इथं सी घेतलं, सॉरी पन्नास, पहिले एक हजार म्हणजे यम, डी म्हणजे पाचशे, सी ला शंभर, एल म्हणजे पन्नास, इथं एल घेतलं, एल नंतर दहा म्हणजे एक्स आणि शेवटी एक म्हणजे M D C L X I या पद्धतीने आपला उतरता क्रम तयार झाला. आता उतरत्या क्रमांमध्ये आपल्याला काय सांगितले, पहिल्या आणि शेवटची संख्येची बेरीज करायची. आता पहिली संख्या एम, दुसरी संख्या शेवटची संख्या I. M ची किंमत एक हजार, आय ची किंमत एक, एक आणि एक हजार आणि एक ची बेरीज एक हजार एक तयार होईल. एक हजार एक कोणत्या पर्यायात आहे तर पर्याय क्रमांक एक मध्ये आपले उत्तर आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असेल एक. एक लक्षात घ्या, संख्यांची जे रोमन संख्या चिन्ह दिले त्यांची किमत्या मांडल्यात आणि मग उतरता क्रम लक्षात घेतलाय. लक्षात घ्या, गडबड फक्त इथं उदयच नाही, प्रश्न खूप सोपा आहे हा, हा या परीक्षेला सुद्धा आपल्या विचारले गेला. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, D M X L I C या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्येची वजाबाकी किती? पहिल्या आणि शेवटच्या संख्येची वजाबाकी शोधायचं आहे. पहिला पर्याय एक हजार एक, दुसरा नऊशे नव्याण्णव, तिसरा नव्याण्णव, एक हजार दहा. आता याच्या अगोदरचा प्रश्न असाच होता, पण पण पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज होती. आता इथं वजाबाकी. आता सारखंच आपण बघूया, डी ची किंमत पाचशे, त्यानंतर एम ची किंमत एक हजार, एक्स ची किंमत दहा, एल ची किंमत पन्नास, आय ची किंमत एक, सी ची शंभर. आता यांचा उतरता क्रम मांडला, एम एक हजार आधी, परत पाचशे, परत शंभर, पन्नास, दहा आणि एक. हे आपली उतरत्या क्रमात मांडणी झाली कशी, M D C L X I. यामधली पहिली संख्या एम, शेवटची संख्या I, M म्हणजे एक हजार, आय म्हणजे एक, यांची वजाबाकी नऊशे नव्याण्णव. आपलं उत्तर नऊशे नव्याण्णव पर्याय क्रमांक दोन मध्ये असेल. आता उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. एक लक्षात घ्या, असंच उतरता क्रम जसं दिले तसंच चढत्या क्रमावर आधारित असेल, उतरत्या क्रमावर आधारित असेल तर कुठेही फसू नका. साधं सोपं प्रश्न असतो, उत्तर पण लगेच सापडतं. आता आपला ह्या भागातला आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी अयोग्य जोडी कोणती? अयोग्य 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 म्हणजे चुकीची जोडी शोधायची आहे. आता पहिला पर्याय दिलाय चाळीस बरोबर एल एक्स वजा डबल एक्स, तीस अधिक चार ट्रिपल एक्स I V, तीनशे पन्नास अधिक पन्नास सी बरोबर सी डी, एकशे दहा बरोबर सी I x. यातलं चुकीचं कोणतं लेखन आहे ते शोधायचं आहे. एकदा नीट प्रश्न बघा, पर्याय बघा, आपण मग स्पष्टीकरणाकडे जाऊया. आता प्रश्न काय आहे तर अयोग्य जोडी शोधायची आहे. आता पहिला चाळीस, आता चाळीस उत्तर येते का बघा एल एक्स वजा एक्स एक्सचं, तर एल एक्स म्हणजे एल आणि एक्स साठ, साठातनं वजा वीस केले तर चाळीस उत्तर येते. दुसरा पर्याय तीस अधिक चार चौतीस, चौतीस म्हणजे तीस आणि चार, आता तीस म्हणजे ट्रिपल एक्स, चार म्हणजे I V, म्हणजे हे पण बरोबर आहे, पहिलं पण बरोबर आहे. आपल्याला अयोग्य शोधायचं आहे, चुकीचं शोधायचं आहे. आता तीनशे पन्नास आणि हे पन्नास त्यांची बेरीज झाली चारशे, चारशे लिहिताना पाचशेतनं शंभर कमी म्हणजे सी डी, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे. आता एक लक्षात घ्या, सी डी लिहिण्यामुळे काय होतं, चारशे किंमत मिळते. आता कोणत्याही संख्येच्या मोठ्या संख्येच्या पाठीमागे जी संख्या लिहिली जाते ती वजा केली जाते, म्हणजे डी मोठा आहे त्यातनं सी वजा केली की चारशे किंमत मिळते. आता एकशे दहा म्हणजे शंभर आणि दहा, शंभरसाठी सी, दहासाठी एक्स पाहिजे, पण इथं I x झाले, म्हणजे उत्तर, याचं उत्तर काय पाहिजे होतं, सी एक्स पाहिजे होतं, असं उत्तर पाहिजे होतं. तर उत्तर दिले सी I x, म्हणजे हे आपलं उत्तर चुकीचं असेल. म्हणजे पहिला पर्याय, दुसरा पर्याय, तिसरा पर्याय बरोबर आहे, चौथा पर्याय चुकीचा आहे, अयोग्य लिहिलेला आहे, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार हे अयोग्य लेखनाचा. पुढचा पंधरावा प्रश्नाकडे जाऊया आपण. हा आपला शेवटचा प्रश्न असेल या भागातला. प्रश्न काय आहे, पुढीलपैकी योग्य जोडी ओळखा. योग्य ओळखायचे आहे, याच्या अगोदर अयोग्य होती. आता तोच प्रश्न बघा आता कशा पद्धतीने आहे. चाळीस बरोबर एल एक्स वजा एक्स, आता एल एक्स म्हणजे काय उत्तर येतं बघा, तीस अधिक चार बरोबर दिलंय, तीनशे पन्नास अधिक पन्नास बरोबर डी सी, एकशे दहा बरोबर सी एक्स. आता उत्तर काय येतं बघूया आपण.